मराठा मंडळ ठाणे या सामाजिक संस्थेच्या छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक केंद्रात राजर्षी शाहू महाराज विचार मंच आयोजित उद्योजक मेळावा ठाणे परिसरातील उद्योजक आणि व्यावसायिक यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात साजरा झाला. यावेळेस कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री हनुमंतराव जगदाळे, अर्थसंकेतचे डॉक्टर अमित बागवे आणि मी उद्योजक होणारचे मी श्री निलेश मोरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाला श्री राजेंद्र साळवी, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश सुर्वे हे देखील उपस्थित होते. मराठा बांधवांनी एकत्र येऊन व्यवसाय पुढे न्यावा या दृष्टिकोनातून या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. यावेळेस बोलताना श्री सुरेश सुर्वे यांनी तरुणाईने नोकरीच्या संधी निर्माण कराव्यात असा सल्ला दिला. तर यावेळेस बोलताना डॉक्टर अमित बागवे यांनी मराठा समाजासाठी अर्थार्जनाचा वेगळा मार्ग या विषयावर बोलताना मराठा समाज हा कर्मकांडात गुंतलेला आहे, त्यात बहुबेल वेळ वाया न घालवता त्यांनी आणखी एक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करणं गरजेचं आहे. त्यासाठी शेअर मार्केट हा उत्तम पर्याय असू शकतो असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. यावेळेस बोलताना श्री हनुमंत जगदाळे यांनी सुरुवातीच्या काळामध्ये आपण हातगाडी चालवली, फुटपाथवर झोपून दिवस काढले. काम कोणतेही असो, लहान मोठे नसते, फक्त आयुष्यामध्ये मोठं होण्याची जबरदस्त इच्छाशक्ती असावी लागते असं यावेळेस त्यांनी सांगितलं. निलेश मोरे यांनी लवकरच शंभर कोटींचा उद्योग व्यवसाय करणाऱ्या शंभर मराठी उद्योजकांना घेऊन हॉटेल ताजमहाल येथे एक भव्य कार्यक्रम करणार असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं. यावेळेस मराठा समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री राजेंद्र साळवी यांनी यावेळेस प्रास्ताविक केलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.